श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज जायचं होतं मला एका नातेवाईकांना भेटायला, म्हणून केलं झटपट शेवाळ्याचं उपीट. दिसायला जेवढं भारी दिसतं तेवढंच खायलाही चविष्ट लागतं. आणि पाणी कधी येते वाट बघत बघत 11 वाजले. जायचं तर लवकर होतं, पण पाण्यामुळे उशीर झाला. खूप जण मला विचारतात, ताई माहेरमध्ये ड्रेस घालतेस आणि सासरी साडी का घालतेस? तर असं काही नाही, सासरीसुद्धा मी ड्रेस घालतेस, इथं कोणी काही म्हणत नाही. पण मला असं वाटतं की माहेरी मी मुलगी असते आणि सासरी मी सून असते, म्हणून दोन्हीकडची आवड मी जपते. आणि आज या दोन चिल्लापिल्लांनाही सुट्टी होती. कुठं जायचं म्हटलं की लगेच गाडीवर बसून मोकळे होतात आणि सारखा आमचा दौरा कुठे ना कुठे असतोच. हे नातेवाईक बहिणीचे होते. त्यांची तब्येत अचानक बिघडली, पण वेळीच उपचार झाले आणि ते बरे झाले. ट्रॅफिक एकदा का लागलं तर प्रत्येक सिग्नलवर आपण अडकतच जातो, हा माझा तरी अनुभव आहे. आणि रस्त्यावर अशी ट्रॅक्टर दिसली की थोडं अंतर राखूनच गाडी मारत जा, कारण मागे जरी अपघात झाला तरी पुढच्या ड्रायव्हरांना अजिबात कल्पना नसते मागे चाकात काही अडकलंय काय. चूक त्यांचीही नसते, कारण पुढे काही कळत नाही. अशी बरीच अपघात मी पाहिले आहेत, ऐकले आहेत. म्हणून शक्यतो या वाहनांपासून सुरक्षित अंतर ठेवूनच चालावे. मागे पुढे बघून मगच या वाहनांना ओव्हरटेक करा. ओव्हरटेक करताना खूप अपघात होतात. मग पोहोचलो आम्ही माझ्या बहिणीच्या घरात, जिथे माझी ही लाडकी पिऊ वाटच बघत बसली होती मी कधी येते म्हणून. आणि आम्हाला मुलगी नाही म्हणून आम्ही हिचेच लाड करतो. पाहुण्यांचं घर जवळच होतं म्हणून आम्ही चालतच त्यांना भेटून आलो. कसं आहे, सगळ्यांना भेटून बोलून राहणं खूप गरजेचं आहे. माणसांशिवाय काय आहे हो आपल्या आयुष्यात. मग बहिणीने जेवण केलं होतं, ते जेवून थोडा वेळ बसलो आणि म्हटलं चला निघूया, संध्याकाळी खूप थंडी पडते ना. पिऊ तर मला सोडतच नाही, मी येणार म्हणून पाठीमागेच लागली होती. मग तिची समजूत काढण्यासाठी तिला असं गाडीवरून फेरफटका मारला, तरीही कुठली ऐकते. मी माऊसोबत जाणारच असा हट्ट धरला. तिला म्हटलं चॉकलेट घेऊन येतो थांब. तिला फसवून कसं तरी तिथून निघालो. हे इचलकरंजीमधील शिवतीर्थ. महाराज बघा कसे भारदस्त दिसतात. संध्याकाळी स्वामींच्या आरतीला गेलो, प्रसाद घेतला. स्वामींच्या केंद्रात गर्दी खूप वाढली आहे आणि आल्यावर आमच्या श्लोकने स्वामींचे सुंदर चित्र काढले होते. श्लोकचं मी कौतुक केलं, छान आहे म्हटलं त्याला. आणि संध्याकाळीच निपाणीहून आम्हाला भेटायला ही मंडळी आली होती. तुम्हाला भेटून खूप खूप छान वाटलं, आनंद झाला. खरंच खूप छान असतात तुमचे व्हिडिओ, असं आमचं कौतुकही केलं. खरंच एवढ्या लांबून फक्त आम्हाला भेटण्यासाठी येतात याचं खूप अप्रूप वाटतं. रात्री जेवायला केलं होतं वरण, फ्लावर, कोबीची भाजी, भाकरी. तर असा गेला आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.